श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात का वाहिली जाते श्रावणी सोमवारी शिवामुठ? श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेवाचे पूजन केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप फलदायी मानले गेले आहे. याचे एक कारण म्हणजे श्रावण महिन्याला शंकराच्या उपासनेचा महिना मानला जातो. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. महाराष्ट्रात सोमवार 5 ऑगस्टपासून श्रावण मास सुरू होणार आहे. श्रावणी सोमवार शिवपूजनानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा भारतीय संस्कृतीत आहे. लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास करावा. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकराला जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वही वेगळे आहे. श्रावणात शिवलिंगाची पूजा करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस यापैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावण सोमवारी तिळाची एक मूठ असा हा क्रम असावा. 5 वर्षानंतर व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना, आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन त्या व्रताची समाप्ती होते. शिवमूठ वाहण्याचे महत्त्व. प्रत्येक मुलीला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे वसा आहे. तो वसा केल्याने सासूरवाशीण आपल्या सासरच्या माणसांची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा, देवा सासू सासरा, दिरा भावा ननंदा जावा, भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा, असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्टे खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून महादेवाला बेलपत्र वाहावे. ही शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने वाहावी असे सांगितले जाते. शिवमूठ पहिला आठवडा तांदूळ, शिवमूठ दुसरा आठवडा तीळ, शिवामुठ तिसरा आठवडा मूग, शिवामुठ चौथा आठवडा जवस, शिवामुठ पाचवा आठवडा सातू. शिवामुठ दान का करतात? काहीही दान केल्याने कमी होत नाही, तर त्यात वाढ होते. मग ते ज्ञान असो वा अन्न. हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान मिळते. मूठमूठ करून काही अन्नधान्य मिळाले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ या व्रतवैकल्यामधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे काही कारणाने शक्य नसेल त्यांनी घरीच शिवामूठ व्हावी. शंकराचे नामस्मरण करून ती काढावी आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना द्यावी असे सांगितले जाते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.